माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चलो जिल्हाधिकारी कार्यालय. दिव्यांगांची पेन्शन वाढ झालीच पाहिजे. रविवार दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय येथे सकाळी ठीक सात वाजता. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी जिल्ह्यातील निराधारांचे अनुदान चार महिन्यांपासून थकले. बेरोजगार दिव्यांग संघटनेचा तहसीलदारांना घेराव घालण्याचा इशारा. नांदेड नांदेड प्रतिनिधी. संजय गांधी निराधार योजनेच्या जिल्ह्यातील अनेक लाभार्थ्यांना गेल्या चार महिन्यांपासून मानधन मिळाले नाही. त्यामुळे तत्काळ त्यांचे मानधन जमा करण्यात यावे, अन्यथा पुढील आठवड्यात कुठलीही पूर्वसूचना न देता जिल्हाधिकारी कार्यालय येथील संजय गांधी निराधार अनुदान योजना कार्यालयात लाभार्थ्यांसह तहसीलदार यांना व संबंधित सर्व तालुक्यातील तहसीलदारांना घेराव घालण्यात येणार असल्याचा इशारा बेरोजगार दिव्यांग संघटनेच्या वतीने एका पत्रकाद्वारे देण्यात आला आहे. संजय गांधी निराधार योजनेचा मुख्य उद्देश समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक मदत करून त्यांचे जीवनमान उंचावणे असा आहे. अशा घटकांनी समाजातील इतर घटकांवर अवलंबून न राहता स्वतःला आत्मविश्वासाने जगता यावे म्हणून ही योजना राज्य सरकारच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत निराधार व्यक्तींना आर्थिक सहाय्य म्हणून सध्या दरमहा पंधराशे रुपये मानधन दिले जाते. परंतु सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून ते आतापर्यंत नांदेड शहर व जिल्ह्यातील काही तालुक्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना अद्याप मानधन मिळाले नाही. त्यामुळे अंध, दिव्यांग, अनाथ मुले, मोठ्या आजाराने ग्रस्त व्यक्ती, वयोवृद्ध, विधवा, घटस्फोटित महिला, परित्यक्ता महिला, अत्याचारी महिला या सर्व लाभार्थ्यांवर सध्या वाढत्या महागा महागाईमुळे उपासमारीची वेळ येऊन ठेपली आहे. शासन स्तरावरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दरमहा मानधन दिले जाते. परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना गत चार महिन्यांपासून मानधन दिले जात नाही. वर्षभरात बारा महिनेही लाभार्थ्यांकडून दरमहा डीबीटीच्या नावाने कागदपत्रे गोळा करून काही ना काही तांत्रिक अडचणी पुढे करून त्यांना अवहेलना केली जात आहे. ही शोकांतिका असल्याचे बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष राहुल साळवे यांनी म्हटले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील मानधन लाभार्थ्यांच्या खात्यात त्वरित जमा करण्यात यावे अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. Nanded edition, January eighteen two thousand twenty five, page number one, powered by Irlego dot com. धन्यवाद.